आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी आंतरराष्ट्रीय बातमी समोर येते. रशियानं भारताला पाठिंबा दिलेला आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन केला आणि दहशतवाद विरोधात लढण्यासाठी रशियानं पाठिंबा दिलाय. सातत्यानं युद्धाची भाषा भारताविरुद्ध गरळ ओकणाऱ्या पाकिस्तानला भारतानं आपल्या कृतीतून उत्तर दिलंय. भारतानं थेट आपल्या संरक्षण क्षमतेत वाढ करत पाकिस्तानचे दात हे घशात घातलेत. भारताला रशियाकडून अत्याधुनिक इग्ला एस क्षेपणास्त्र हे मिळाले आहे. त्यामुळं शत्रूची लढाऊ विमानं, ड्रोन आणि हल्ला करणारे हेलिकॉप्टर हे अगदी जवळून पाडणं त्यामुळे शक्य होणार आहे. आपल्यासोबत आपले श्रीनगरचे प्रतिनिधी जुनेद मुख्तार जोडलेले आहेत. जुनेद जी, एक बड़ी अंतर्राष्ट्रीय खबर सामने आ रही है. रशिया ने भारत को समर्थन दिया है, इसके बारे में आपकी क्या राय है, इसकी और आप कैसे देखते हो?
देखिए, लगातार जब से पहलगाम बैसरन आतंकी हमला हुआ है उसके बाद लगातार जो कहीं ना कहीं पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब देना दे रहे हैं, तो दूसरी जानिब से पाकिस्तान जो है अंतर्राष्ट्रीय लेवल पे भी पूरी तरीके से जो है पीछे हट गया है, क्योंकि लगातार जो रशिया है, रशिया के राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन ने भारत को जो है वो सपोर्ट किया है, उनको समर्थन दिया है और पाकिस्तान के खिलाफ जिस तरीके से कार्रवाइयां लगातार जारी रखा हुआ है तो उसका पूरे तरीके से समर्थन किया है। दूसरी जानिब से लगातार जिस प्रकार से जो पाकिस्तान है इस तरीके की कायराना हरकत।
जी जुनेद जी, आप ऐसे ही जुड़े रहिए, फिर आपके पास आता हूँ. आपल्यासोबत निवृत्त कर्नल सतीश ढगेजी जोडलेले आहेत. सतीशजी, जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घडामोड घडलेली आहे. याआधी सुद्धा भारताला अनेक देशांनी पाठिंबा दिलेला आहे आणि आता रशियाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं इग्ला एस हे क्षेपणास्त्र आपल्यासोबत असणार आहे. कसं बघताय याकडे?
नक्कीच मागच्या पंच्याहत्तरहून अधिक वर्षांचा जर आपण कार्यकाल पाहिला तर रशिया हा आपला जो एक टाइम ट्रस्टेड अलाय राहिलेला आहे. पण मागच्या काही दिवसांमधल्या आपण जर घटना पाहिल्या तर जसं पाकिस्तानचे रशियामधले राजदूत यांनी भारताविरुद्ध युद्धखोरीची भाषा भाषा त्या ठिकाणी केली होती.
हम्म
रशियाचे जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर एकोणावीसशे बहात्तरचा शिमला करार आणि एकोणावीसशे नव्याण्णवच्या लाहोर डिक्लेरेशनच्या अनुषंगानं भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला जो आहे वाद मिटवावा अशा प्रकारची भूमिका घेतली होती. पण आता स्पष्टपणे रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी नरेंद्र मोदी यांना फोन करून उघड उघड आपला पाठिंबा जो आहे भारताला त्या ठिकाणी दिलेला आहे.
हम्म
मुळातच रशिया हा दहशतवाद विरोधी लढाईमध्ये नेहमीच भारताच्या बाजूला उभा राहिलेला आहे आणि आज घडीला ज्यावेळेस पाकिस्तानसोबत संघर्षाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, आरपार युद्धाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यावेळेस रशिया हा जो आहे टाइम ट्रस्टेड आलाय म्हणून आपल्या बाजूला उभा राहिलेला आहे.
जी
दुसऱ्या बाजूला जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर एका साईडला तर रशियासारखं मोठं राष्ट्र आपल्या बाजूला आहे, पण अमेरिकेसारखा स्ट्रॅटेजिक अलाय सुद्धा आपल्या बाजूला आहे. क्वाड राष्ट्रांमधला जपान, ऑस्ट्रेलिया हे सुद्धा आपल्या बाजूला त्या ठिकाणी आहेत आणि सुद्धा जो आहे दहशतवादाविरुद्धच्या लढाईत आपल्या बाजूला आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्वाची राष्ट्र ही आपल्या बाजूला उभी आहेत. खरं म्हटलं तर युद्ध जे आहे ते आपल्या मेहनतीवरच आपल्याला लढावं लागतं, पण यांचा डिप्लोमॅटिक सपोर्ट मिळणं ही पण मोठी गोष्ट आहे. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानला बोटावर मोजण्याची दोन तीन राष्ट्र आपण जर सोडली, ज्यामध्ये मलेशिया, अझरबैजान, तुर्की, चीन अशी तीन चार राष्ट्र त्या ठिकाणी सोडली तर जागतिक स्तरावर पाकिस्तानला सपोर्ट मिळत नाही, पण भारताला मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळतोय आणि रशियासारख्या महत्वाच्या देशाचा सपोर्ट मिळणं ही नक्कीच येणाऱ्या आपल्या लढाईमध्ये महत्वाची बाब मानली जाईल.
सर, रशियाची लष्करी ताकद फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि रशिया भारताला पाठिंबा देतोय. अशा पार्श्वभूमीवर पाकिस्तानला किती धडकी भरवणारी ही घटना आहे?
नाही, नक्कीच महत्वाची ही घटना आहे, कारण जर आपण सगळ्याच अँगलनं या संघर्षाचा विचार त्या ठिकाणी करतोय, सगळे ऑप्शन्स आपण ओपन ठेवलेले आहेत आणि मग जर आरपारची लढाई त्या ठिकाणी झाली आणि त्यावेळेस इमर्जन्सी प्रोक्युरमेंटच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रास्त्रांची गरज पडली तर रशिया हा आपला महत्वाचा शस्त्रास्त्रांचा पुरवठा देणारा देश राहिलेला आहे आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये रशिया जो आहे आपल्याला शस्त्रास्त्रांचा पुरवठा त्या ठिकाणी करू शकतो.
हम्म
जसं मी सांगितलं की बूट ऑन ग्राउंड आपण ज्याला म्हणतो, म्हणजे रशियाचे सैनिक प्रत्यक्षरित्या भारतासाठी लढण्यासाठी जे आहे रणभूमीवर उतरतील याची शक्यता खूप कमी आहे, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा जे आहे रशियाचा सपोर्ट मिळणं, शस्त्रास्त्रांचा सपोर्ट त्या ठिकाणी मिळणं, इंटेलिजन्स सपोर्ट त्या ठिकाणी मिळणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत भारतासाठी पाकिस्तान विरुद्धच्या लढाईमध्ये महत्वाची भूमिका अदा करू शकणार आहेत.
हम्म जी, मात्र सतीशजी, एक आंतरराष्ट्रीय जर आपण थोडा विषय बघितला तर अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये शीतयुद्ध कायम राहिलेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर रशियानं भारताला सपोर्ट केल्यानंतर अमेरिकेची यावर काय भूमिका राहू शकते?
नक्कीच हीच तर भारताची खूबी आहे, स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी आपण ज्याला म्हणतो.
हम्म
प्रत्यक्षतः प्रत्यक्षरित्या आपण ना अमेरिकेच्या बाजूने ना रशियाच्या बाजूने झुकलेलो आहोत. जिथं आपला नॅशनल इंटरेस्ट आहे, राष्ट्रीय हित आहे, त्या अनुषंगानेच आपण वेळोवेळी आपले निर्णय घेत राहिलेलो आहे आणि त्याचमुळे आपल्याला अमेरिका त्याचबरोबर रशियासोबत आपले जे आहेत संबंध सुमधुर ठेवला ठेवता ठेवता आलेले आहेत. आणि तसा विचार करता आता ज्यावेळेस भारताला त्या ठिकाणी गरज आहे त्यावेळेस रशिया मदत करतोय आणि दुसऱ्या बाजूला अमेरिकेसाठी सुद्धा जो आहे भारत हा महत्वाचा स्ट्रॅटेजिक आला आहे, कारण भविष्यामध्ये चायना विरुद्ध चायनाचा जो दबाव आहे तो जर मोडून काढायचा असेल तर अमेरिकेला भारताशिवाय पर्याय नाही. म्हणून अमेरिका सुद्धा भारताच्या बाजूने त्या ठिकाणी उभा राहणार, दहशतवादाच्या विरुद्ध त्या ठिकाणी उभा राहणार, तर दुसऱ्या बाजूला रशिया सुद्धा आपल्या बाजूला उभा राहणार आहे. तर ही गोष्ट जी आहे ती भारतासारख्या राष्ट्राशीच संबंधित होऊ शकते, कारण भारताची स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी जी आहे ती दोन्ही ठिकाणी काम करते आणि ही स्वायत्तता एक प्रकारची जी आहे स्वायत्तता भारताला त्या ठिकाणी मिळाल्यामुळे भविष्यामध्ये भारताचा यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानच्या विरुद्धच्या संघर्षामध्ये फायदाच होणार आहे.
हम्म जी सतीश जी, धन्यवाद केलेल्या या विश्लेषणाबद्दल. फिर से जाते जुनेद के पास जाते हैं. जुनेद, आतंकवाद के खिलाफ रशिया ने रशिया ने ये सपोर्ट किया है, इसका रशिया ने सपोर्ट करने के बाद अभी कश्मीर का आतंकवाद ये नष्ट होने वाला है?
जी बिल्कुल, जिस तरीके से लगातार रशिया ने के जो राष्ट्रपति है व्लादिमीर पुतिन, उन्होंने अपना समर्थन जो है भारत को दिया है, तो कहीं ना कहीं ये भारत के लिए एक बड़ी खबर है। और दूसरी जानिब से वही पाकिस्तान की बात करें तो उनके लिए बड़ी बेचैनी है, क्योंकि लगातार जिस तरीके से पाकिस्तान जो है यहाँ पर आतंकवाद को फैला रहा है, तो उसके चलते जो राष्ट्रपति रशिया का जो राष्ट्रपति है उनका ये बयान आता है कि वो समर्थन करेंगे भारत को, तो कहीं ना कहीं बैकफुट पे यहाँ पर जो है पाकिस्तान एक बार फिर से नजर आ रहा है। और अंतर्राष्ट्रीय लेवल पर पहले ही जो पाकिस्तान है वो अलग थलग पड़ गया है और इस वजह से लगातार जो आज समर्थन मिला है रशियन का, तो कहीं ना कहीं उससे जो है बौखलाहट साफ तौर पे यहाँ पर पाकिस्तान में देखने को मिलेगी और साथ ही साथ आतंकवाद जो है उस पर भी कहीं ना कहीं जो है वो काबू पाया जा सकेगा।
जी जुनैद जी, इस आतंकवादी हल्ले के बाद अभी कश्मीर में क्या स्थिति है?
देखिए, आतंकवादी हमले के बाद कश्मीर की स्थिति ये है कि जो जहां बैसरन आतंकी हमला हुआ था घाटी में, उसके जो सटीक जंगल है वहां पर तलाशी अभियान आज तेरहवें रोज भी जारी है। और लगातार सीमावर्ती इलाकों की बात करें तो वहां पर भी काफी ज्यादा तनाव देखने को मिल रहा है, क्योंकि आज एक बार फिर से पाकिस्तान की जो साजिश है, नापाक साजिश है, वो सामने आई है। आज भी सीज फायर वायलेशन हुआ है पाकिस्तान की तरफ से कई एक एल ओ सी पर, उसका मुंहतोड़ जवाब दिया गया हमारी सेना की तरफ से। हालांकि कश्मीर घाटी की बात करें तो बैसरन इलाके में जो आतंकी हमला हुआ था, पहलगाम के सटीक जो जंगल है वहां पर तलाशी अभियान चलाया जा रहा है। आधुनिक तकनीक का भरपूर तरीके से इस्तेमाल किया जाता है।
ठीक है
तो वही भारतीय सेना और बी एस एफ मिलकर सीमावर्ती इलाकों में एल ओ सी पर पाकिस्तान की सीजफायर उल्लंघन का भरपूर तरीके से जवाब दे रही है। तो कहीं ना कहीं सुरक्षा बल के जवान हमारे पूरी तरीके से तैनात है, अलर्ट मोड पे नजर आ रहे हैं और कोई भी गतिविधि होती है तो उनको भरपूर तरीके से यहाँ पर जवाब दिया जाता है।
ठीक है जी जुनैद जी, शुक्रिया दी हुई इस जानकारी के लिए।